येशूचे नाम गोड फार दीनांना लागते, ते दुःखे भये अनिवार नाही शिकरिते, ते दुःखे भये अनिवार नाही शिकरिते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. अनेक लोकांचा असा समज आहे की मरणानंतर मनुष्य स्वर्गात जातो व स्वर्गात जाण्यासाठी अनेक लोक वेगवेगळे मार्ग शोधतात. खरे पाहिले असता कोणताही पापी मनुष्य स्वर्गात जाऊ शकत नाही. पापी मनुष्याला पापापासून सोडवण्यासाठी व त्याला नरकाग्नीच्या सततच्या जळण्याच्या शिक्षेपासून सोडवण्यासाठी स्वर्गातील देव मानव होऊन या जगात आला व मानवाच्या पापाबद्दलचे मरण त्याने सहन केले व स्वर्गात जाण्यासाठीचा मार्ग म्हणजेच सार्वकालिक जीवनाचा मार्ग खुला केला. आणि म्हणून पवित्र शास्त्र बायबलमधून प्रेषितांची कृत्य अध्याय 4 व वचन 12 असे लिहिले आहे, आणि तारण दुसऱ्या कोणाकडून नाही, कारण जेणेकरून आपले तारण होईल असे दुसरे कोणतेही नाव आकाशाखाली मनुष्यामध्ये दिलेले नाही, आणि ते नाव म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त आहे. प्रभू येशू ख्रिस्त पापी मानवासाठी मरण पावला व देवाने त्याला तिसऱ्या दिवशी मरणातून उठविले आहे. आणि जो कोणी स्वतःच्या पापाची जाणीव होऊन ते पाप प्रभू येशू ख्रिस्ताजवळ कबूल करील व त्याच पापासाठी तो मरण पावला व देवाने त्याला तिसऱ्या दिवशी उठविले असा विश्वास ठेवून त्याला प्रभू म्हणून अंतःकरणात स्वीकारील, ती व्यक्ती स्वर्गात जाईल व तिला सार्वकालिक जीवन मिळेल व ती देवाच्या भयंकर क्रोधापासून वाचेल. देव करो प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे तुम्हास स्वर्गाचे राज्य मिळो.
ते दुःखे भये अनिवार नाही शिकरिते.